नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो या ठिकाणी तुला राशीसाठी जून महिना कसा असणार आहे. थोडासा सावधान राहण्याचा महिना आहे. महत्त्वपूर्ण क्षेत्रामध्ये तुम्हाला अत्यंत सावधान राहण्याचं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. कुठेतरी अडचणी येऊ शकतात. आरोग्याची काळजी पूर्णपणे घ्यायची. मानसिक समस्या तुम्हाला सतावू शकतात. जीवनशैली बदलण्या बदलण्याचा वेळ तुम्हाला आलेली आहे. आर्थिक बाबतीमध्ये साधारण असा महिना आहे. आर्थिक नुकसान होऊ शकतं. व्यापारामध्ये सुधार करण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहात या महिन्यामध्ये. व्यापारात चांगली गती मिळवू शकता. घाईमध्ये निर्णय घेऊ नका, अन्यथा नुकसान होऊ शकतं. नोकरीमध्ये कुठेतरी कठीण परिश्रम घेऊन तुम्हाला यश संपादन करावं लागणार आहे. तुमचं नोकरीमध्ये पूर्णपणे जे बुद्धी आहे ती पूर्णपणे लावायची आहे आणि त्यातून तुम्हाला फायदा मिळवायचा आहे. जोडीदाराबरोबर तुमची जवळीक होणार आहे. पूर्ण मेहनत आणि इमानदारीनं तुम्हाला काम करायचं आहे. त्यामुळे परिवारामध्ये कुठेतरी खुशी ही तुम्हाला मिळणार आहे. विनाकारण प्रवास करावा लागू शकतो, त्यातून नुकसान होऊ शकतं किंवा प्रवासात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की पर प्रवासामध्ये निघताना कुठेतरी तुम्हाला काळजी ठेवायची, प्रवासामध्ये पूर्ण लक्ष देऊन प्रवास करायचा किंवा तयारीनिशी निघायचं आहे. <clears throat> कार्यक्षेत्रामध्ये जर बघाल उतार चढाव आहे थोडासा. नोकरीमध्ये बदल होऊ शकतो. कार्यक्षेत्रामध्ये विनाकारण बदली तुमची होऊ शकते. नोकरीमध्ये तुम्ही जर बदल करण्याची इच्छा असेल तर तुम्ही स्वतःहून बदल करा. नोकरी नवीन प्राप्त होऊ शकते. चांगल्या प्रकारची नोकरी तुम्हाला लागू शकते. विरोधक तुमचे कुठेतरी चीत होताना तुम्हाला दिसणार आहेत. नवीन नोकरीचा लाभ मिळाल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती ही चांगली असू शकते. सुविधा तुम्हाला नोकरीमध्ये मिळणार आहे, मिळू शकतात. कुठल्याही वादात तुम्हाला पडायचं नाही या महिन्यामध्ये. कार्यक्षेत्रामध्ये स्पेशली तुम्ही काम करत असलेल्या ठिकाणी वाद करू नका. सहकाऱ्यांची जी काही व्यक्तींची सो आपल्या सहकाऱ्यांबरोबर कुठलीही पर्सनल गोष्ट तुम्ही या महिन्यात शेअर करू नका, अन्यथा सहकारी त्याचा चुकीचा फायदा उचलू शकतात. व्यापारी वर्ग सावधान राहायचं आहे. घाई करून करायची नाही आहे, घाईमध्ये निर्णय घ्यायचा नाही आहे, अन्यथा त्रास होऊ शकतो. भागीदारामध्ये भागीदारीत जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर पूर्णपणे डोकं शांत ठेवायचं आहे. भागीदाराशी वाद करू नका, अन्यथा व्यवसायामध्ये त्रास होऊ शकतो. हे सगळं व्यवस्थितशीर भागीदाराशी जर तुम्ही जुळवून घेतलं तर आर्थिक लाभ हा चांगला आहे. आता बघूया आर्थिक स्थिती काय आहे. मध्यम आहे. व्यापारातून लाभसुद्धा आहे. व्यापारात नवीन योजनांमध्ये तुम्ही सफल होताना दिसणार आहेत. नवीन काहीतरी प्लॅनिंग करताना दिसणार आहात. व्यापारामध्ये तुम्ही धन तुम्हाला लावण्याची वेळ येणार आहे आणि त्यातून तुम्हाला लाभसुद्धा मिळणार आहे. गेल्या काही महिन्यामध्ये किंवा वर्षामध्ये तुम्ही गुंतवलेल्या रकमेचं रिटर्न्स घेण्याची वेळ या महिन्यामध्ये आलेली आहे. आर्थिक बाबतीमध्ये कुठेतरी तुम्हाला व्यवस्थितशीर लक्ष देऊन आर्थिक नियोजन करायचे आहे. कुठेही पैसा हा वायफळ खर्च करू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. अविचाराने गुंतवणूक करू नका. पंधरा जून नंतर गुंतवणूक करू शकता. सरकारी क्षेत्रातून लाभ आहे. खर्च कुठेतरी वाढलेले असतील, अपेक्षेपेक्षा कमी लाभ तुम्हाला हा महिना कदाचित देऊन जाईल. त्यामुळे पैशाचं असलेल्या पैशाचं नियोजन जर केलं तर कुठेही तुम्ही आर्थिक चिंतेमध्ये पडणार नाही आहेत. आरोग्याच्या बाबतीमध्ये लक्ष द्यायचं आहे, निष्काळजीपणा रा करू नका. महिन्याच्या उत्तरार्धात आरोग्य चांगलं आहे. खाण्यापिण्याकडे लक्ष ठेवा. चटपटीत पदार्थ खाऊन कुठेतरी आरोग्य बिघडवून घेण्याचे योग तुमचे या महिन्यात बनतायत. प्रेम आणि वैवाहिक जीवनामध्ये प्रेम जीवन हे अनुकूल आहे. <clears throat> प्रेमामध्ये तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता ती व्यक्ती तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहे. खरं प्रेम तुम्हाला या महिन्यात समजून येणार आहे. अडचणी प्रेमामध्ये असतील तर त्या अडचणी दूर होणार आहेत आणि तुम्ही एकमेकांना एकमेकाच्या जवळ येणार आहात. प्रेमामध्ये तुम्ही इमानदारीने आणि व्यवस्थितशीर चालणार आहात. कुठेही तुम्ही प्रेमामध्ये जर अविश्वास किंवा तुमच्याकडून काही चूक झाली तर तुमच्या प्रेमामध्ये दुरावा किंवा कटुता येऊ शकते. प्रेम हे तुटू पण शकतं. प्रेमामध्ये दीर्घकालीन प्लॅनिंग तुम्ही करणार आहात आणि त्यामुळे कुठेतरी लग्नामध्ये ते प्रेम कन्वर्ट होण्याचा चान्सेस या ठिकाणी बनत आहेत. वैवाहिक जीवनामध्ये उतार चढाव आहे. जोडीदाराच्या हजर जबाबी जबाबीपणामुळे कुठेतरी तुम्हाला एक मानसिक त्रास होऊ शकतो. त्यामुळे जो जोडीदाराचा क्रोध हा तुमच्या डोक्याचा ताप किंवा त्रास ठरू शकतो. त्यामुळे संतुलित राहायचं आहे. वैवाहिक जीवनात सामान सामंजस्य ठेवायचं आहे, प्रसन्न राहण्याचा प्रयत्न करायचा आणि घरातील वातावरण हे आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा. संततीकडून तुमच्या शुभ समाचार तुम्हाला मिळू शकतात. आता बघूया परिवाराच्या बाबतीमध्ये. अनुकूल महिना आहे. वरिष्ठांचा कुठेतरी थोडेसे आजार आहेत, त्यांची काळजी घ्या. जोडीदाराबरोबर तुम्ही राग करू नका. तुमच्या जोडीदाराचे आणि तुमच्या परिवाराचे कदाचित वाद होण्याचे चान्सेस आहेत, तर तुम्ही बॅलन्स राहून सगळं सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करा. भाऊ बहिणींना मदत करा. आईच्या आजारात तुमच्या सुधारणा होऊ शकते. वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. आता पाहूया उपाय काय आहेत. स्फटिकाची माळ तुम्ही घालू शकता सोमवारच्या दिवशी. भटक्या कुत्र्यांना तुम्हाला अन्न द्यायचं आहे. दुर्गा मातेची पूजा करायची, दुर्गा चालिसा पठण करायचं आहे. तर हे मित्रांनो हे होते उपाय. हा व्हिडिओ इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.